CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सदाशिव पाटील अमृते यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. हदगाव तालुक्यातील उमरी जहागीर येथील सरपंच सदाशिव अमृते यांचा वाढदिवस मोठ्या उल्हासात साजरा करण्यात आला. यावेळी अनेकांनी आपले विचार मांडून प्रत्यक्ष भेटून व फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. उमरी गावचे सुपुत्र श्री सदाशिव पाटील अमृते यांनी राजकीय वातावरणात उमरी जहागीर ग्रामपंचायतची निवडणूक लढवली. त्यात सरपंच पदाची सूत्रे सदाशिव पाटील यांच्या हातात गावकऱ्यांनी दिली. गावाला सांभाळून घेतानाचा गोरगरिबांच्या अडचणींना सहकार्य करण्याची भूमिका आणि त्यांचा मायाळू स्वभाव, मनमिळावू वृत्ती व अनेकांना अडचणीच्या काळात त्यांचा वाटणारा खंबीर आधार या सहकार्य याच्या बाजूमुळे गावकऱ्यांनी सदाशिव पाटील अमृते यांना सलग ग्रामपंचायतचा कारभार सोपवला. उमरी जहागीर येथील विकास कामात सदाशिव अमृते यांची कामगिरी व त्यांची कामाची दूरदृष्टी हदगाव तालुक्यातील पाटलावर आहे. सरपंचपदाच्या कार्यकाळात गावात शाळा, स्मशानभूमी, नाल्या, रस्ते, शौचालय, पिण्याच्या पाण्याची सोय, लाईटची व्यवस्था अशी अनेक कामे त्यांनी केली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गावाकडून शाळेकडे जाणारा रस्ता अतिशय चिखलमय होता. विद्यार्थ्यांनी शाळेत विद्यार्थ्यांना नीट जाता सुद्धा येत नव्हते, माणसांना व्यवस्थित चालता येत नव्हते. अशा ठिकाणचा रस्ता करून देण्यामागे त्यांचा मोलाचा वाटा आहे. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित उमरी जहागीर ग्रामपंचायत कार्यालय ग्रामसेवक भालेराव साहेब, गावचे पोलीस पाटील आनंदराव कावळे, ग्रामपंचायत सदस्य गजानन शिंदे, आनंदराव रायफलवार, प्रशांत कावळे, नागेश कदम, उत्तर फिरंगे, दिगंबर शिंदे, पुंडलिक खानजोडे, संदीप आलेवाड, गणपत खानजोडे, राहुल कदम अशा अनेक कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी गावामध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सदाशिव पाटील अमृते यांनी आपल्या प्रतिक्रिया मांडल्या. CT India News करिता प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.
मावळत मात्र हो,
या इकडे. तुम्ही या इकडे साहेब.
येतो येतो.
या या दुसऱ्या फोटो.
काय आता थांबा, हार टाकू नका, ते बोलणार आता, बोलणार आता, हार टाकू नका. थांबा आता, बोलतो नाही, बोला आता. हार का बरं, केक कापणे
हात धरा बाबा.
मी या ठिकाणी माझी खूप स्तुती करत आहे. खरं तर माझं अंतःकरण असं आहे, जेवढं सकाळपासून भरून आलं, खूप अश्रू अनावधान होत आहे. खरं तर हे आनंदाचे अश्रू अनावधान आहे. खरं तर माझी इच्छा होती की गावासाठी काहीतरी करायचं, या गावाच्या विकास कामासाठी पुढे येत असताना अनेक संकट आली, पण या संकटाला माझे पाठीराखे जे काही आहेत त्या पाठीराख्याने संकट ओढून घेतली. त्यामध्ये माझे कुटुंबातील व्यक्ती आहे, ग्रामसेवक आहेत, माझी 11ची बॉडी आहे आणि आमचे पोलीस पाटील पण आहेत. माझे सहकारी सर्वात जास्त वेळ मला देणारे आहेत तर पुंडलिकराव खांजोडे आहेत. सर्व वेळातला वेळ काढून देतात. तर मला तर एक अशी एक गोष्ट होती, माझी इच्छा होती की या गावचा सरपंच व्हायचं, फक्त पद भूषवण्यासाठी नाही तर काहीतरी करण्यासाठी. खरं तर लहानपण माझं पण त्या शाळेमध्ये गेलं. सुरुवात आम्ही शाळेपासून केली आणि खरोखर शाळेचं भाग्य किंवा गावाचं भाग्य म्हणा, शाळेसाठी आतापर्यंत 1.5 ते 2 कोटी रुपयाचा निधी आपण विकास निधी मंजूर केला. यामध्ये गावकऱ्यांचं सहकार्य आहे, शाळा समितीचं सहकार्य आहे, सर्वांचं सहकार्य आहे. 100% सर्वांनी आम्हाला निवडून दिलं. हे निवडून आलेले सर्व सदस्य माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे असल्यामुळे मी ह्या गोष्टी करू शकलो. माझी पत्नीसुद्धा माझी असं नाही विचारत की बाबा तुम्ही काय केलं, दिवसभर कुठं होतात.
माई माई इथे बस.
माझ्या पत्नीचं पण खंबीरपणे मला साथ आहे, माझ्या कुटुंबाची, माझ्या भावाची, आई वडिलांची साथ असल्यामुळे मी
दमन दमन बस.
बसा तुम्ही, बसा बसा.
या गोष्टी करू शकलो. सर्वप्रथम आम्हाला चॉईस केलं सर्व गावकऱ्यांचे पण मी शतशः ऋणी आहे. माझ्या पॅनलला निवडून देण्यासाठी आमचे गफार भाऊ 400 किलोमीटर रन करून आले होते. त्यांचं तर मनातून मी कौतुक करतो. असे काही आमच्यावर प्रेम करणारे व्यक्ती होते, त्यामुळे आम्ही पॅनल आलो व आमचे विकास कामे करण्यासाठी आम्हाला सर्व गावकऱ्यांनी संधी दिली. आणि माझं मी पैशापेक्षा माणसं कमावलेत यामध्ये माझं भाग्य समजतो. आणि या ठिकाणी सर्व आलात तर तुमचे उपकार मी या जन्मात तर फेडू शकत नाही, पण पुन्हाच जन्म आला खरोखर तर आपण असेच एक प्रेमानं जीवन जगण्याचा प्रयत्न करू. आणि मी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलात तर सर्वांचे आभार मानतो आणि मी थांबतो. धन्यवाद.